नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Board यांनी एक नोटीस जाहीर केलेली आहे आणि रेल्वेमध्ये ग्रुप डी पदाच्या 32,438 पदांची भरती करणार याच्यासाठी नोटीस जाहीर केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ग्रुप डी पदाच्या रेल्वे मार्फत 58,000 पेक्षा जास्त जागा भरण्यात येतील आणि ती जी न्यूज होती ते महाराष्ट्राचा फेमस न्यूजपेपर एम्प्लॉयमेंट न्यूजपेपर त्याच्यामधील होती. तर विद्यार्थी मित्रांनो, एम्प्लॉयमेंट न्यूजपेपरवर आपल्या महाराष्ट्रातील 99% आपण विश्वास करत असतो, पण त्याच्यावर 1% जो आहे तो भारी पडलेला आहे आणि फक्त आता रेल्वेमध्ये 32,438 पदांची भरती होणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, या जागेमध्ये नक्कीच वाढ होणार आणि तुम्हाला याच्यामध्ये संधी नक्कीच मिळणार. तर विद्यार्थी मित्रांनो, या पदाकरिता हे जे रेल्वे भरतीमध्ये जे पद भरणार आहेत या पदाकरिता महत्वाची गोष्ट मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले ना, या पण व्हिडिओमध्ये सांगत आहे की जी शिक्षण पात्रता होती ती फक्त ITI नसून ITI किंवा 10वी पास वाल्यांना भरता येणार आहे. म्हणजे पुन्हा पुन्हा तेच सांगत आहो मी की 10वी पास वाल्यांसाठी सुवर्ण संधी आहे. जागा भलेही आता एवढ्या दिल्या असतील, परंतु याच्यामध्ये नक्कीच वाढ होणार, कारण मागच्या वेळेस जी भरती झालेली होती ते 1 लाखपेक्षा जास्त पदांची होती आणि त्याच्यामुळे ही भरती 5 वर्षानंतर होत आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जागा नक्की वाढणार. ठीक आहे, तर आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि या रेल्वे भरतीची आपल्याला तयारी करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या आधी आपल्याला याच्याबद्दल सविस्तर माहिती असणे आवश्यक आहे की काय काय पद असतात, याची वयाची अट काय असते, त्याच्यानंतर काय काय सिलेबस असते, या सगळ्या गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये काही बहुत आपण सांगितल्या होत्या. पण या व्हिडिओमध्ये जो रिअल वाला नोटिफिकेशन आलेली आहे, रिअल वाले नोटिफिकेशन आलेली आहे, त्या नोटिफिकेशन मध्ये काय काय गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि माहिती समजून घ्या. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंट शेअर करा. तर चला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे नोटिफिकेशन मध्ये दिलेलं आहे. तर नोटिफिकेशन मध्ये दिलेलं आहे बघा किती जागा आहे, तर एकूण बघा एकूण 32,438 पद असणार. 32,438 पदांची भरती होणार आहे. ठीक आहे, बघा तर फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून आहे बघा, ही नोटीस जी आहे फॉर्म भरण्याची तारीख 28/12 आली, 28/12/2024 ची नोटीस आहे. ठीक आहे, पब्लिश झालेली आहे. पब्लिश तशी उद्याला व्हायला पाहिजे होती 22/1 ला, परंतु आजच 21 तारखेला झालेली आहे. बघा त्याला, तर हा चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, फॉर्म भरण्याची तारीख 23 जानेवारी 2025, 23 जानेवारी 2025 या तारखेपासून 23 जानेवारी 2025 या तारखेपासून आपण फॉर्म भरू शकतो. आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख बघा दिलेली आहे 22 फेब्रुवारी 2025, म्हणजे 23 जानेवारी पासून फॉर्म भरणे सुरू होणार आणि 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत आपल्याला रात्रीचे 12 वाजेपर्यंत, म्हणजे 12 वाजताच्या 12 वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येईल. 12 वाजायला 1 मिनिट कमी असेल तेव्हापर्यंत फॉर्म भरता येईल. पण तुम्ही अखेरच्या दिवसाची वाट पाहू नका, लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतरची बघा, त्यानंतर काय आहे, त्याच्यानंतर इथं दिलेली आहे की जर आपण फॉर्म भरला 22 तारखेपर्यंत, पण काही कारणास्तव जर आपला पेमेंट राहिला असेल तर आपल्याला पेमेंट करण्यासाठी, चालन भरण्यासाठी एक्स्ट्राचे दिवस दिलेले आहेत, म्हणजे 23 आणि 24 तारखेपर्यंत, म्हणजे एक्स्ट्राचे 2 दिवस जर तुमचा पेमेंट वगैरे राहिला असेल तर तुम्ही एक्स्ट्राच्या 2 दिवसामध्ये आपला पेमेंट करू शकता. ठीक आहे, परीक्षा फी भरू शकता. त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं एक तारीख दिलेली आहे 25/2/2025 ते 6/3/2025. याच्यामध्ये असं आहे की चुकून जर आपला फॉर्म भरताना काही चुका झाल्या असतील तर त्या जर चुका दुरुस्त करायच्या असेल आपल्याला, तर आपल्याला त्यासाठी स्पेशल टाइम मिळणार आहे 25/2/2025 पासून तर 6/3/2025 पर्यंत हा जो टाइम आहे हा आपल्याला आपल्या फॉर्म मधील काही चुका, म्हणजे आधी भरताना तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसतील, त्यानंतर तुम्हाला काही गोष्टी समजल्या आणि त्या तुम्हाला दुरुस्ती करायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला वेळ मिळणार आहे. ठीक आहे, चला, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही फॉर्म भरताना काळजी घेणार नाही. फॉर्म भरताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तुम्हाला झोन कोणता भरायचा आहे, कोणत्या झोनमध्ये भरायचा आहे, कोणत्या झोनमध्ये किती जागा आहेत, कशाच्या किती जागा आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची सविस्तर माहिती घेऊन फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, चला, त्याच्यानंतर बघा सांगितलेलं आहे तुम्हाला की जागा किती आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असेल, कधी फॉर्म भरायचा आहे, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत डेट आहे, त्यानंतर जर पेमेंटची लास्ट डेट काय आहे, त्यानंतर दुरुस्तीची लास्ट डेट काय आहे, या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि जागा किती आहे तर फक्त म्हणा लागेल आता, कारण 1 लाख 5 वर्षाआधी 1 लाख जागा आणि ह्या किती जागा निघाल्या तर 32,000, म्हणजे 1/3, म्हणजे मागच्यापेक्षा 1/3 जागा निघलेल्या आहेत. पण याच्यामध्ये वाढण्याची खूप खूप शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, पण सध्याला आपल्याला काय समजत आहे की फक्त 32,000 जागा आहेत आणि 32,000 जागेमध्ये आपल्याला एक जागा आपली निश्चित करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, त्यानंतर ही भरती प्रक्रिया कशी होणार, त्या भरती प्रक्रियेबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तेव्हा त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर काय आहे तर एक्झामिनेशन फी किती आहे तर बघा, फी दिलेली आहे आपल्या इथं फी दिलेली आहे 500 रुपये, 500 रुपये दिलेले आहे, बरोबर. 500 रुपये फी कोणासाठी आहे तर बघा, 500 रुपये फी आहे फक्त मेल कॅन्डिडेट, म्हणजे मेल मुलांसाठी आहे. आणि किती तर बघा 500 रुपये आहे. त्याच्यामध्ये काय असणार, ओपन कॅटेगरी, ओपन वाल्यांसाठी असणार, ओबीसी, ठीक आहे, ओबीसी वाल्यांसाठी असणार, फक्त मुलांसाठी म्हणजे मेल पर्सनसाठी असणार आहे, आणि EWS साठी, EWS साठी असणार आहे. ठीक आहे, तर हे 500 रुपये असणार. पण ते 500 रुपये, 500 रुपयामधून जर तुम्ही पेपर दिले तर तुमचे 400 रुपये परत होणार आणि फक्त आपण जरी म्हटलं तर 500 पैकी 100 रुपये आपल्याला फी लागणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे समजून घ्या, मेल पर्सनसाठी असणार आहे 500 रुपये. त्यानंतर बघा फिमेलसाठी, फिमेल असेल, ठीक आहे, फिमेल पर्सन आहे, त्यानंतर ST SC असेल, ST SC वाल्यांसाठी, ह्या सगळ्यांसाठी काय असणार आहे? तर बघा सगळ्यांसाठी किती असणार आहे? तर 250 रुपये असणार आहे. आणि 250 पैकी यांचे 250 ही रुपये काय होणार? तर वापस होणार आहेत. 250 पैकी 250 रुपये ही काय होणार? परत होणार आहेत. त्याच्यामुळे यांना फी असेल 0. पण सध्या आपल्याला किती भरायचं आहे? तर त्यांना भरावं लागेल तर 250 रुपये. ठीक आहे, अशा प्रकारे फी आकारणी आहे, समजून घ्या. त्यानंतर बघा, त्यानंतर काय आहे? तर ही भरती प्रक्रिया कशी होणार, भरती प्रक्रिया कशी होणार आहे, प्रोसेस काय असणार आहे, या भरतीची प्रोसेस काय असणार आहे ह्या रिक्रुटमेंटची, तर बघा काय होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार, CBT 1 म्हणजे 1 म्हणजे CBT 1च एकच, CBT म्हणजे कॉम्प्युटर टेस्ट एकच राहणार आहे. CBT 1 CBT 2 होणार नाही, प्री आणि मेन्स होणार नाही. मागच्या वेळेस प्री आणि मेन्स होणार असं काही काळ त्यांनी म्हटलेलं होतं, पण विद्यार्थ्यांनी खूप मोठं आंदोलन केलं आणि CBT 2 ही कॅन्सल केलेली होती. म्हणजे हा जो पेपर, हे जे वॅकन्सी आहे, हे जे जागा आहे, ह्या फक्त एक एक्झाम देऊन या भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, तर बघा त्याच्यानंतर काय होणार? CBT 1 होणार. त्या CBT 1 नंतर काय होणार तुमची? तर फिजिकल टेस्ट होणार आहे. फिजिकल टेस्ट CBT 1 मध्ये आता जो पेपर होणार आहे त्याच्यामध्ये काय काय सब्जेक्ट असणार आहेत आणि किती मार्काचा होणार आहे, किती सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही फक्त या व्हिडिओला पूर्ण पहा, जुळून राहा. ठीक आहे, त्यानंतर फिजिकलमध्ये काय काय होणार आहे, फिजिकलमध्ये किती धावा लागणार आहे, काय वजन उचलावं लागणार आहे, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर काय डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे, DV होणार आहे तुमचा, आणि त्यानंतर आहे मेडिकल होणार. ठीक आहे, अशा प्रकारे 4 टप्प्यामध्ये ही पूर्ण भरती प्रक्रिया होणार आहे. बघा काय काय होणार, CBT 1 होणार, त्यानंतर फिजिकल टेस्ट होणार, त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि नंतर बाहेर मेडिकल होणार आणि नंतर तुम्ही तयार होणार की आणि तुम्हाला पाठवणार तिकडे नोकरीवर. ठीक आहे, चला त्यानंतर बघा ज्या ज्या झोन मध्ये तुम्ही फॉर्म भरले असेल त्या त्या झोनमध्ये तुमची नोकरी लागणार. चला त्याच्यानंतर बघा, त्यानंतर आता बघूया की CBT 1 मध्ये काय काय सब्जेक्ट असणार आहे, कशा प्रकारे होणार आहे. बघा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जे CBT 1 आहे, या CBT 1 मध्ये किती मार्काचा पेपर होणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण 100 मार्काचा पेपर किती होणार आहे? 100 मार्काचा <clears throat> paper होणार आहे. आणि वेळ किती बघा, वेळ आहे 90 मिनिट. वेळ किती आहे? 90 मिनिट, 100 मार्काचा पेपर होणार आहे. त्याच्यामध्ये कोणते कोणते सब्जेक्ट असणार बघा, जनरल सायन्सचे 25 क्वेश्चन आहेत, जनरल सायन्स. त्यानंतर बघा मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचे किती प्रश्न आहेत, तर 25 प्रश्न, विज्ञानचे 25 प्रश्न, गणिताचे 25 प्रश्न, रिजनिंगचे किती प्रश्न आहेत, 30 प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर किती, तर जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर याचे कसे 30 प्रश्न, असे पण 100 प्रश्न आणि किती 100 मार्क असणार आहेत. 100 प्रश्नासाठी किती मार्क, 100 मार्क, 100 प्रश्न 100 मार्क असणार. अशा प्रकारे तुमची CBT 1 जी परीक्षा होणार आहे ते तिथं तुम्हाला सांगितलेले आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा जनरल अवेअरनेस, जनरल सायन्स आहे, त्यानंतर मॅथमॅटिक्स आहे, त्यानंतर रिजनिंग आहे, त्यानंतर करंट अफेअर आणि जनरल अवेअरनेस आहे. याच्यामध्ये काय काय टॉपिक असणार हे सुद्धा आपल्याला थोडक्यात माहित असणे आवश्यक आहे. तर मी याच्यामध्ये काय काय टाईप टॉपिक असणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, तर काय काय टॉपिक असणार आहे. त्याच्यानंतर बघा, हे जे एक्झाम होणार आहे ह्या एक्झाम मध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. किती? तर 1/3, एक तृतीयांश. म्हणजे जर तुमचा एक क्वेश्चन जर चुकीचा, तीन क्वेश्चन जर चुकीचे झाले तर त्याच्या बदल्यात तुमच्या मेहनतीचा एक मार्क कमी केला जाईल. ठीक आहे, याची काळजीपूर्वक लक्षात ठेवा, कारण हा सापशिडीचा गेम आहे. सापशिडीचा गेम म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त जर चुकवले तर तुम्ही सरळ जास्त कमवलेले मार्क न सीधा खाली येणार, म्हणून जास्त याच्यामध्ये चुकणे म्हणजे हे तुमच्या नोकरीसाठी धोकादायक असणार आहे. हे काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. ठीक आहे, याच्यामध्ये ॲक्युरेसी छान पाहिजे, त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता त्यानंतर बघा याच्यामध्ये जो सिलेबस आहे, सिलेबसमध्ये काय आहे तर बघा मॅथमॅटिक्समध्ये काय आहे, त्यानंतर बघा मॅथमॅटिक्स नंबर सिस्टम आहे, बॉडमास आहे, डेसिमल आहे, फ्रॅक्शन आहे, LCM HCF आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा रेशो प्रपोर्शन आहे. ठीक आहे, त्यानंतर पर्सेंटेज आहे, त्यानंतर काही मेन्सुरेशन, टाइम अँड वर्क आहे, टाइम अँड डिस्टन्स आहे, सिंपल इंटरेस्ट आहे, कंपाऊंड इंटरेस्ट आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे सर्वचे सर्व टॉपिक असणार आहेत. त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस आहे, अल्जेब्रा आहे, जॅमेट्री आहे, ट्रिग्नोमेट्री आहे, ठीक आहे, एलिमेंटरी आहे, स्टॅटिस्टिक आहे, square root age आहे. ठीक आहे, त्यानंतर कॅल्क्युलेशन आहे, कॅलेंडर आहे, क्लॉक, पाईप अँड सिस्टम. ठीक आहे, अशा प्रकारे एवढे सारे टॉपिक असणार आहेत आणि ह्या टॉपिकचा तुम्हाला सविस्तर अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, मॅथमॅटिक्स आहे. त्यानंतर रिझनिंग मध्ये बघा, रिझनिंग मध्ये काय असणार आहे, रिझनिंग मध्ये बघा अॅनालॉजी आहे, अल्फाबेट सिरीज आहे, नंबर सिरीज, हे अशा प्रकारचे पूर्ण टोटली तुम्हाला रिझनिंग मध्ये आहे. त्याच्यानंतर बघा सिलोलॉझम आहे, तिथं कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये दिलेलं आहे. नोटिफिकेशन मध्ये पूर्णचे पूर्ण पाहून घ्या की काय काय त्याच्यामध्ये चॅप्टर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जो सायन्स आहे विद्यार्थी मित्रांनो, सायन्स मध्ये दहावी लेवलचा तुम्हाला असणार आहे. तर फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, ठीक आहे, त्यानंतर बायोलॉजी पण असणार आहे. ठीक आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे दहावी बेस म्हणजे दहावीच्या लेवलचे असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर्स असणार आहे. त्याच्यामध्ये करंट अफेअर मध्ये काय असते बघा, स्पोर्ट असते, त्यानंतर टेक्नॉलॉजी असते, ठीक आहे, इकॉनॉमिक्स आहे, पॉलिटिकल आहे, असे सब्जेक्ट ह्याच्यामध्ये दिला. हे सविस्तर माहिती तुम्ही जर ते नोटिफिकेशन पाहिली तर त्याच्यामध्ये असणार आहे. बघा, ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला हा सिलेबस असणार आहे CBT 1 जे एक्झाम होणार आहे त्याच्या, आणि जास्तीत जास्त पूर्णच्या पूर्ण दारोमदार हा या CBT 1 वर असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही जर चांगले मार्क घेतले तर तुमचे या नोकरीवर लागायचे चान्सेस भरपूर असणार आहे. ठीक आहे, कारण फिजिकल टेस्ट पण तेवढी काही हार्ड नसते, ठीक आहे, मेडिकल पण तेवढी काही हार्ड नसते, ठीक आहे, आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन तर आपल्याकडे असतातच डॉक्युमेंट्स. ठीक आहे, तर म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त याच्यामध्ये लक्ष द्यायचं आहे CBT 1 वर. ओके, चला त्याच्यानंतर बघा आपण CBT 1 समजून घेतलेलं आहे की काय काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा त्याच्यानंतर आहे फिजिकल टेस्ट काय असणार आहे. तर फिजिकल टेस्टमध्ये बघा काय काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. फिजिकल टेस्टमध्ये मेलसाठी वेगळी फिजिकल असणार आणि फिमेलसाठी वेगळी फिजिकल असणार. तर मेलसाठी काय फिजिकल असणार बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 35 किलो वजन घेऊन, 35 किलो वजन घेऊन 100 मीटर 2 मिनिटात चालायचं आहे. म्हणजे बघा खांद्यावर घेऊन किती 35 किलो वजन घ्यायचं आहे आणि किती 2 मिनिटामध्ये 100 मीटर चालायचं आहे. बघ एवढं काही खूप कठीण नाही ते, ठीक आहे. तुम्ही जर थोडीशी प्रॅक्टिस जरी केली तर त्याच्यामध्ये येणार. म्हणून तुम्हाला फिजिकल म्हणजे फिजिकल तर करायचीच आहे, पण त्याच्या आधी या स्टेपपर्यंत जाण्यासाठी CBT 1 पायरी जे पहिली पायरी आहे आणि सगळ्यात महत्वाची पायरी आहे ते CBT 1, ते तुम्हाला पार करायचं आहे. तर बघा मेलसाठी काय असणार, 35 किलो वजन घेऊन 100 मीटर चालायचं आहे 2 मिनिटामध्ये, ठीक आहे. आणि दुसरं काय असणार आहे तर बघा दुसरं असणार आहे 1000 मीटर. 1000 मीटर किती 4 मिनिट 15 सेकंदामध्ये धावायचं आहे. म्हणजे एक दोन याच्यामध्ये इव्हेंट असणार, एक तर 35 किलो वजन पकडून 100 मीटर 2 मिनिटात चालायचं आहे आणि दुसरा असणार आहे 1000 मीटर 4 मिनिट 15 सेकंदामध्ये धावायचं आहे, ठीक आहे. हा झाला मेल पर्सन, ठीक आहे, मुलांसाठी असणार आहे. त्यानंतर बघा फिमेलसाठी काय असणार आहे, तर फिमेलसाठी असणार 20 किलो वजन घेऊन 100 मीटर 2 मिनिटात चालणे, 20 किलो वजन घेऊन 100 मीटर 2 मिनिटात चालणे, ठीक आहे. त्यानंतर बघा आणि त्यांच्यासाठी काय असणार आहे 100 मीटर 5 मिनिट 40 सेकंदामध्ये, म्हणजे 100 मीटर म्हणजे सॉरी 1000 मीटर 5 मिनिट 40 सेकंद, म्हणजे मुलींना जास्त टाइम मिळणार आहे. पण जो आहे डिस्टन्स तो मुलांना आणि मुलींना दुसरा वाला तो इव्हेंट जो सारखाच आहे, ठीक आहे. अशा प्रकारे होणार तुमची फिजिकल टेस्ट, अशा प्रकारे तुमची होणार फिजिकल टेस्ट होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा हा त्याच्यानंतर फिजिकल टेस्ट होणार, त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट्स मध्ये काय काय डॉक्युमेंट्स असणार आहेत त्याचा सविस्तर एक व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणार, ठीक आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो किती पोस्ट भरल्या जाणार, तर बघा 14 प्रकारच्या पोस्ट भरल्या जाणार आहेत. बघा 14 प्रकारच्या पोस्ट भरल्या जाणार आहेत. आणि महत्वाची गोष्ट आहे की कोणत्या झोनमध्ये किती जागा आहेत, ठीक आहे, झोननुसार तुम्हाला भरायचं आहे, कोणत्या झोनमध्ये किती जागा आहेत ह्या सुद्धा तुम्हाला माहित असणे आवश्यक आहे. आणि कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे ह्या सुद्धा माहित असणे आवश्यक आहे. तर बघा आपण आपल्याच एरियातला बिलासपूर झोन इथं दाखवलेला आहे तुम्हाला, बिलासपूर ठीक ना, आपल्या जवळचा जो झोन आहे बिलासपूर, म्हणजे बल्लारशाह ते बिलासपूर जे हे ट्रेन चालते याच्यामध्ये हा जो झोन आहे याच्या जागा किती आहे, तर बघा एकूण जागा आहे तिथं, एकूण जागा किती दिली आहे तर बघा टोटल जागा आहे 1300 किती आहे तर 36 आहे, 1336 जागा आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये मग कॅटेगरी वाईज आणि हे काय म्हणतात तर कॅटेगरी वाईज आणि पोस्ट वाईज ते तुम्हाला इथं सगळं विश्लेषण दिलेलं आहे. हे तुम्हाला पाहायचं आहे. ज्या झोनमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या झोनमधली त्या झोनच्या किती जागा आहेत, कोणत्या पोस्टसाठी ना कोणत्या कॅटेगरीसाठी, तुम्ही ज्या कॅटेगरीचा आहात त्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, हे सगळ्या गोष्टीची डिटेल्स पाहून काळजीपूर्वक तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. फोटो अपलोड करताना एकदम व्यवस्थित फोटो अपलोड करायचा आहे, ठीक आहे. चष्मा घालून फोटो अपलोड करायचा नाही, ओके. तर विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर फॉर्म भरण्याची तारीख 23 तारखेपासून सुरू होणार आहे आणि 23 पासून ते 22 जानेवारीपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, तर एकदम जास्त लेट करू नका, लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. तर अशा प्रकारचीच माहिती, परिपूर्ण माहिती पुन्हा पुन्हा आपण तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू. ठीक आहे, तर बघा ह्या 14 प्रकारच्या पोस्ट असणार आहेत. ह्या पोस्ट तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत आणि याच्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, मग तुम्हाला नंबर द्यायचे आहेत. ठीक आहे, फर्स्ट प्रायोरिटी कोणाला द्यायचं आहे, सेकंड प्रायोरिटी असं तुम्हाला द्यायचं आहे. अजून याच्याबद्दलची जे सविस्तर माहिती पुन्हा पुन्हा जे जे तुम्हाला आवश्यक असेल ते ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण काय नोटीस आहे आणि त्या नोटीसच्या माध्यमातून जे आपल्याला सांगितलं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नोटीसची पूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे, एज काय असणार आहे. ठीक आहे, एज असणार आहे. तर बघा किती, तर एज नाही सांगितलं तुम्हाला, सांगितलेलं आहे. बघा एक मिनिट, एजचं दिलेलं आहे. ओके ठीक, बरं, एज आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, एज असणार आहे ओपनसाठी असणार आहे, ओपनसाठी 18 ते 36, 18 ते 36 वर्ष. ठीक आहे, 18 ते 36 वर्ष. त्यानंतर ओबीसी साठी असणार आहे 18 ते 39 वर्ष, याच्यामध्ये सूट सहित आहे. काय सूट सहित म्हणजे 3 वर्ष सूट. ठीक आहे, आणि ST SC साठी असणार आहे 18 ते 41 वर्ष सूट सहित. ठीक आहे, अशा प्रकारे वयाची अट असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो ही वयाची अट आहे. ओके, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही माहिती होती ती माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारची माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत राहू. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. ठीक आहे, तर भेटूया पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.